मग काय करायचं आहे आता? होय, आता असे दिवस आलेत की धंदाच करावा लागायला आहे की नाही? पण मला एक विचारायचं आहे तुम्हाला नाही की धंदा करती तर त्या माईला, बहिणीला, त्या मुलीला, बायकोला तू धंदा करायला कसं काय आणलं होतं तिथं? म्हणजे तुम्हाला ना मी याला लॉजवर बघितलंय, तर मग त्या लॉजवर तू तुझ्या सगळ्याला घेऊन आलतास का गिऱ्हाईक लावायला? हां, अशी काय गोष्ट आहे काय? तर हाय सगळ्यांना भावना बहिणो, हे काही व्हिडिओ बनवत नाहीत असे काय ना काय मला ठरतं. त्याचं तर काम आहे बिचारचं, आपण येऊन बसलो त्यांच्या इथं, होय ते तरी काय करणार, त्यांचं काम सुरू राहतं. तर अशा काही गोष्टी आहेत बरं का भावना बहिणो की काही हुंडगे लोक गावचे, मी तुम्हाला तर सांगितलेलंच आहे पहिलं, जे गावचे लोक काही 4-5 जण एवढे जळकुटापणा करलेत, एवढे जळकुटापणा करलेत, तुम्हाला काय सांगू, लय जळकुटापणा करलेत. आम्हाला बोलतेत की तुम्ही दोघं नवरा बायको व्हिडिओ काढता तर तुम्ही फालतू, तुमचे अकाउंट डिलीट करा. हां, ते तर मी तुम्हाला पहिलं सांगितलेलं आहे ना. आता हे स्वतःच व्हिडिओ बनायला लागलेत, म्हणजे हे किती फालतू, म्हणजे हे किती संस्कारित बघा ना, दुसऱ्याला नाव ठेवते तर. आणि हे तेच आहेत जे दुसऱ्याला नाव ठेवतात का, यांच्या बुडाखाली भरपूर अंधार आहे, ढीगभर अंधार आहे यांच्या बुडाखाली, पण हे ते बघणार नाहीत. दुसऱ्याला बराबर नाव कसे ठेवायचे ते बराबर हे ठेवणार. तर मी यांना एकच सांगणार, काय माहिती आहे का, आपले किती बरबाटलेले आहेत भाडीनं, किती बरबाटलेले आहेत बघायचं, कोणाकोणाचे किती आहेत, काय आहेत, कोण गेलंय पळून कुठं, कोणाला काय केलं, कोणाला कुठं नेऊन फेकलं, हे सगळ्याला माहीत आहे हो, सगळ्या गावाला माहीत आहे. आम्ही तसलं काही केलं नाही बाबा, कधीच केलं नाही आम्ही. आम्ही अशी मेहनत करतो बरं का, मेहनत करून सही ना आम्ही व्हिडिओ काढतो. मानावरा काम करतोय, मानावरा लोकाचा गुमूत उचलितोय, झाडून झुडून घेतोय, तुझ्यासारखं नाही नुसतं हिंडायचं आणि नंतर गरिबावर अन्याय करायचा आणि आवाज उचलला की मग फेक अकाउंट खोलायचं आणि फेक अकाउंट खोलून शिव्या द्यायच्या. आम्ही तसले नाहीत, आम्ही कर्मावर विश्वास ठेवतो बरं का. तुला एक ना एक दिवस सजा नक्कीच भेटणार, हे ध्यानात असू दे. तर भावांनो बहिणींनो, हे तेच लोक तर. आणि मी परदेशच्या व्हिडिओमध्ये आहे का, मी खूप डिस्टर्ब होते, कारण की 4-5 जणांना काही तोंड बांधून सैना इकडून गेले, चाकू घेऊन सैना मला शिवीगाळ करीत गेले बरं का. रात्रीच्याला इथं एक तर अंधार राहतोय, अंधार राहतोय इथं, आणि इथं काय दिसत नाही, इथं काय म्हणजे हे इकडून समजा गोदामाच्या इकडून अंधार आहे ना, तिकडून कोणी येईन काय म्हणजे असं हे नाही होत आहे. तर दोघं जण होते गाडीवर, तोंड बांधून होते बरं का. तर त्यांनी मला म्हणजे ते तुम्ही म्हणता ना तुला अंधार होता मग चाकू कसं काय दिसला, तर त्या गाडीच्या उजड्याने दिसला ना मला त्याच्या बॅटरीनं. तर त्यांनी असा समोरच्यानी मला असा माग, ते समोर एक बसला होता आणि मागं एक बसला होता, ते हसत होता, समोरचा हसत होता जोरात, त्यांनी तोंडाला बांधलं होतं. 2-3 दिवसाची गोष्ट आहे. आणि मागच्याने आहे ना त्याच्या हातात चाकू होता. तर इथपर्यंत यांची हे गेली की मला इथं येऊन येऊन धमक्या देतात. आणि आम्ही आवाज उचलला, आम्ही जर तिथं पोलीस स्टेशनला गेलो तर आमच्यावर हे काय करतात, खोटे गुन्हे दाखल करतात, मानहानीचे गुन्हे दाखल करण्याचा हे आम्हाला धमकी देतात. तिथं पोलीस स्टेशनला धमकी देतात हे आम्हाला, तुला तोडून टाकू, तुला मारून टाकू, तुला बघ आता काय करतो तो. हां, म्हणजे इथपर्यंत म्हणजे माणसानी कौरक सहन करायचं का, कशाबद्दल? आता यांनी मला कमेंट टाकली बघा, जे कोणी आहे हो तेच आहे हो, दुसरा कोण नाही, तेच आहे. तर त्यांनी मला कमेंट टाकली बरं का की पहिलं ही धंदा करीत होती, लॉजवर धंदा करत होती म्हण, आणि आता हे लागली करायला. आणि काय कुठंतरी बघितलंय म्हणे यांनी मला धंदा करता, कोणातरी गावाला बघितलंय म्हणे यांनी मला. तर मला एकच सांगायचं याला की बाबा तू म्हणतो ना ही धंदा करती, मी हिला पाहिलंय लॉजवर, मग तू तुझ्या माईला, बहिणीला, तुझ्या बायकोला, तुझ्या मुलीला आहे की नाही, तू काय त्याच्यावर चढवायला आणलं होते काय तिथं लोक लॉजवर? म्हणजे आता इकडं कोणी भेटा नाही वाटते है ना, तर त्याच्यामुळं ते लॉजवर आणलं असेल तू, त्याच्यामुळं तुला एवढी माहिती मी कुठं गेलते तर कोणा लॉजवर गेलते तर, आहे की नाही? फोटो का नाही काढलेस दाखवायला? हां, माझ्याकडं लय आहेत तुझ्यावाल्या बहिणीचे फोटो बरं का, पण कसं आहे माहिती आहे का, मी शांत आहे आणि तूच आहेस तो, जे काय आहे ना तुला सांगते मी, तूच आहेस तो, तूच मला फेक अकाउंट खोलून सैना मला शिवीगाळ करतोस. आणि जो जे काय तू कमेंट टाकलीस, तर जर मी धंदा केला असता किंवा मी लॉजवर गेले असते, आत मी धंदा केला असता ना, तर मी अशी मोठ्या बिल्डिंगमध्ये राहिले असते बघ, मी इथं नसते राहिले, मी चांगल्या चांगल्या घरात राहिले असते, तिकडं चांगल्या कॉलनीमध्ये राहिले असते, बंगला घेतला असता, ओके नाही? नाही बंगला घेतला तर घरचं घेतलं असतं सलापाचं, होय. इथं कशाला राहिले, पत्राच्या घरात कशाला राहिले असते, हे सगळ्याला समजतंय ना. मसाला नसता इकला बाबा, शेवाळ्या, कुरडाया, पापड्या, लोणचं, चुलीपाशी बसून सैना एवढं गरमीमध्ये एवढं तकलीफ झेलून नसतं एवढं केलं. तुझ्या माय बहिणीसारखं गेले असते वर टांगड्या करायला, घरातच बसून धंदा केला असता जर मला पैसे कमवायचे असते तर, होय.
तर मला यांनी अशा घाण घाण कमेंट टाकलेल्या आहेत या व्यक्तीनं. ते जे कोण होय ना, मला माहिती आहे तो कोण आहे तर काय आहे तर. आणि म्हणतो की ही असा असा धंदा करते. आता काय बोलणार याच्या, काय बोलणार तुला? आतापासूनच काय लावायलाच काय गिऱ्हाईक होय तुझ्या? आता कसं माहिती आहे का, बोलू पण नाही वाटत रे, चांगलं नाही वाटत आहे. तुम्ही किती घाण घाण बोलतात. तुला पण आहे ना पाटीपोटी, आहे ना पाटीपोटी तुला पण. मग आतापासूनच तयारी चालू आहे का काय? हां, तू दुसऱ्याच्या लेकी मातीला धंद्यावर बसवतो. तू दुसरं मला बोलतो, मी पण कोणाची लेक आहे, मी पण कोणाची बहीण आहे, मी पण कोणाची बायको आहे, मी पण कोणाची माय आहे. हां, आणि हे खुशाल म्हणतोय मला की तुला धंद्या, तुला काय लॉजवर बघितलंय मी. किती कमालीची गोष्ट आहे म्हणा आता याला होय. अरे नकट्या हो, नाक आहेत का तुम्हाला? हां, कोण कोण कुठं गेलंय आणि काय काय आधी बघायचं ना. आहे का काही? असे बरबटलेत ना असे हात भाड खाऊ खाऊ. हां, पिकले असते न खाल्ले वरले सरे खपाखप करू करू, आहे की नाही? पण तरी पण मी लय पती पवित्रा, मी नाही त्यातली न कडी लावा आतली, आहे की नाही? अशा काही गोष्टीत होय. तू मला तो जे आहे का, जे कोणी आहे असते ना बाबा, तो हे आम्हाला तरी काय माहिती आहे. त्यांना इथं पाठी तू चाकू घेऊ घेऊ काय काय घेऊ घेऊ मला दाखवते, ते हसत येतं, शिवीगाळ करते. तर आता माणूस जर समजा अचानक तुम्ही म्हणता मग तुम्ही व्हिडिओ का नाही काढला, तुम्ही असं म्हणता ना, तर माणूस 24 तास असं जवळ कॅमेरा घेऊन बसतोय का सांगा तुम्ही? माणूस 24 तास बसतोय का? नाही ना. असेच आले होते मी. हां, जेवण केलं होतं मी, 10 वाजले होते बघा. जेवण केलं मी आणि मी 10 10:30 झाले असते. मी अशी इथं फिरायला लागले होते थोडे, दोनच चक्रा मारल्या मी बरं का. तर तितक्यात ती गाडी तिकडून आली आणि त्यांनी मला असलेली शिवीगाळ करून सही ना एवढे समजा हे केले. तर असं मी तर घाबरणारी बात नाही. आणि त्याच्यामुळं मी त्या दिवशी म्हणजे काल मी परदेशी एवढी डिस्टर्ब होते, मला काल दवाखान्यात पण नेलं, सलाईनं पण लावल्या, माझा BP low झाला होता. खूप काही असं म्हणजे असतंय की आपल्या मागं टेन्शन असते भावना बहिणो, आणि आपण चला वाटतंय जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या. आणि तिथे गेलो ना आम्ही पोलीस स्टेशनला, आमच्यावाली केस घेतले जात नाही बघा, कारण की आधीच आता असं काहीतरी होय, खरं आहे का खोटं? याच्या डोक्यावर पॉलिटिक खातात, याचा जो लावू लावू देणार आहे ना याच्यावाला, तर त्याच्या डोक्यावर पॉलिटिक खातात.
होय, मग हे सगळं यायची मिली भगत. तू तू करतो काम, मी बरोबर करतो काय करायचं तर. मी बरोबर त्यांना सांगतो काय करायचं काय नाही. मग तिथं आम्ही गेलो ना तर मग आम्हाला हाकलून दिलं जाते बघा, बोलणे खाऊन सैना. आमची केस घेत नाही तर आमची बाजूला राहती ते काही का होय ना ते बाजूला काय नाही होत. पण त्याला नुसतं बोललं पण ना, आम्ही असा व्हिडिओ काढला ना लगेच दुधू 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 व्हिडिओ काढला व्हिडिओ दिलाही ना शिव्या, अशा काही गोष्टी. आणि हे दिसत नाही यार त्यांना. मग काय जायचं? तुम्ही म्हणता संगीत, मला कमेंट येतात की संगीताई कंप्लेंट करा, कंप्लेंट करा. काय करू कंप्लेंट? कुठं करू कंप्लेंट सांगा ना, कुठं करू कंप्लेंट? हां, अशा काही गोष्टी असतात. पण एक सांगणार, तुझं कधी कल्पत्री बरं नाही होणार बघ, कल्पत्री तुझं बरं नाही होणार. तू असे भोग भोगणार ना, तुला खरी गोष्ट सांगायची, असे भोग भोगणार तर तू किडे पडूनच मरणार, हे ध्यानात असू दे मई गोष्ट. तसा पण तू भाड खाणार, सगळ्याच्या जीवावर भाड खातोस तू, बरबाटलास सरे त्या अंगात किडे आहेत, सगळं घाण एकदम थुकत राहतोस तू नेहमी, सारखं थुकत राहतो तो, माहिती आहे का? ज्याच्या तोंडात किडे पडलेले राहत आहे ना ते थुकत राहत आहे नेहमी, कारण की त्याला ती सजा दिलेली असती कर्माने, देवाने. मग तू खातोस ना ते सगळं तुझ्या घरच्याला घालू घालू लॉजवर नेऊन, मला म्हणतो ना तू लॉजवर, तुला लॉजवर पाहिले तर तू खातोस ते, त्याच्या भाडीवर जगतोस म्हणून आहे ना थुकत राहतोस नेहमी, असा वाव वाव करतोय, असा हवा असं करतोय, असं करतोय, सारखं थुकत राहतोय. त्याच्या तोंडात किडे पडले असेल तेव्हाच थुकतोय ना तो. हां, तर बघ तुझ्या अंगी पूर्ण किडे भरलेले आहेत. तू जेव्हा एखाद्या लेकी मातीला बोलतो ना, बघ किती घाण असतो. त्याच्यामुळं आहे ना कर्म फिरणार, तुला कर्म भोगावं लागेल. ते तू जे काय व्हायनास, तू कोणी का असनास, मला मी कोणाचं नाव नाही घेतलं आणि कोणाला म्हणायला नाही की ह्योच होता आणि तेच होता. तू कोणी का असणार मला घेणं देणं नाही, पण तुला कर्माचे भोग तुझे भोगावेच लागणार, हे ध्यानात ठेव. आती तिथं माती. मी विनाकारण कुणाच्याही नादी लागत नाही, विनाकारण मी कोणालाही शिव्या देत नाही, बरं का, एक लक्षात असू द्या. म्हणून फक्त आपण वेळ येऊ द्यायची, वाट बघायची. यायचा तमाशा होणार एक दिवस. जे दुसऱ्याच्या जीवनाचा तमाशा करतात ना, त्यांच्या जीवनाचा आणि त्यांच्या घराचा एक दिवस वाटुळं होतंय, वगवाटुळं होतोय, सत्यानाश होतोय. त्याच्यामुळं लक्षात असू दे म्हणजे बात.